वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणरायांना वंदन करून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. कंप्लीट आपल्या लाईव्हचा टायमिंग झाला आहे. सगळ्यांनी या लवकर. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती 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 शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. धन्यवाद. आलेल्या माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वर जाऊ का घरी तिथं? थोडी चेंज राहते काय नेमकं? तीन लाईक डन. वा, खूप छान.